Snow Music Studio.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि विजय जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. अं, शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची हजार लिटरची टाकी भरते वर आहे. कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.
श्री साई गजानन सेवा मंडळ अमळनेर यांच्यातर्फे सलग आठ वर्षांपासून अमळनेर ते शेगाव पायी वारीचे आयोजन करण्यात येत आहे. महाराजांचे चरण म्हणजे आपले आश्रयस्थान, महाराजांच्या कृपेची चादर म्हणजे आपला आधार आणि महाराजांची भक्ती म्हणजेच आपली शक्ती. या प्रकारे अमळनेर येथील साई गजानन सेवा मंडळ यांचे अध्यक्ष शिवाजीराव मोहन पाटील यांच्यासोबत एकशे वीस वारकरी सलग आठ वर्षांपासून अमळनेर ते शेगाव पायी वारीचे आयोजन करीत आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही अमळनेर ते शेगाव जाणारी पायीवारी बोदवड येथे आली असता सलग आठ वर्षांपासून या वारीसाठी बोदवड येथील नगरसेवक राजेश भाऊ नानवाणी हे या वारीसाठी भोजनाची व्यवस्था करीत असतात. यावर्षीही त्यांच्याकडून वारकऱ्यांसाठी उत्तम भोज व्यवस्था करण्यात आली होती. या पायीवारीच्या सत्कारासाठी धनदीप बहुउद्देशीय संस्था अध्यक्षा यमुताई अवकाडे याही प्रत्येक वर्षी बोदवड येथे येऊन या वारकऱ्यांची सेवा करीत असतात. यावर्षी सदर वारकऱ्यांकडून यमुताई अवकाडे, राजेश भाऊ नानवाणी व पोलीस निरीक्षक अरविंद जिभोडे यांचे सत्कार करण्यात आले. सदर पायीवारीसाठी सचिव विठ्ठल पाटील, गुणवंत पवार, जितेंद्र बोरसे, तुळशीराम पाटील, रमाकांत पाटील, गुलाब पाटील, ईश्वर पाटील, सुखदेव पाटील, कांतीलाल पाटील हे परिश्रम घेत आहेत.